नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभा केला आणि ह्या लढ्याला आता पूर्णतः यश आलेलं आपल्याला दिसते. कारण मनोज जरांगे पाटलांनी जो मुंबईकडे मोर्चा नेला, कारण शासनालाही धास्ती लागली की जर हा मराठा समाज मुंबईमध्ये आला तर मुंबई बंद पडेल, सर्व समाजाला त्रास होईल, मुंबईमध्ये जो काही कर्मचारी वर्ग आहे किंवा जे काही लोक राहतात यांना त्रास होईल आणि यामध्ये त्रास झाल्यामुळे काही नुकसान होईल किंवा हा समाज मुंबईमध्ये आल्यामुळे खूप काही काय घडेल असं शासनाला वाटलं आणि त्यांनी लगेच सगळे सोयऱ्यांचं जी मागणी होती की कुणबीच्या नोंदी ज्या मराठा समाजाच्या आढळलेल्या आहेत, मग काही लोकांच्या आढळलेल्या नाहीत, मग त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न निर्माण होता. मग या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण मिळावं, म्हणजे सरसकट आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी मुंबईकडे हा मोर्चा नेला आणि शासनालाही वाटलं की हा मराठा समाज मुंबईत आल्यामुळे मुंबई बंद पडेल आणि त्यांनी सव्वीस तारखेला हे मराठा आरक्षणाची अधिसूचना म्हणजे सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण देण्याची अधिसूचना काढलेली आहे. आता मित्रांनो, त्यामध्ये चांगल्यापैकी यशही मिळालेलं आहे. आपण आनंदोत्सव साजराही केलेला आहे, खूप मोठमोठ्या मिरवणुकाही निघालेल्या आहेत, मराठा समाजही मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये गेलेला होता, सर्वांचं गावाकडे आल्यावर स्वागत झालेलं आहे. आता मित्रांनो, शपथपत्राधारे मराठा आरक्षण म्हणजे मराठाच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण तर मिळणार आहे, पण आता मित्रांनो त्या अधिसूचनेमध्ये दिलेलं आहे की यामध्ये जर कोणाला काही हरकती सूचना असतील तर आपण सोळा फेब्रुवारीपर्यंत या अधिसूचना पाठवायच्या आहेत. यामध्ये सविस्तर तसं दिलेलं असल्यामुळे आता मराठा समाजाचे हितचिंतकही काही कमी नाहीत, कारण ज्या दिवशी सत्तावीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी हे अधिसूचना जरांगे पाटलांच्या हातात दिली, त्यांचं स्वागत केलं, जरांगे पाटलांनी त्यांचे आभार मानले आणि त्यानंतर जे हितचिंतक आहेत यांचे कार्यक्रम सुरू झाले की आरक्षण कसं दिलं, काय दिलं, काऊन दिलं. आता त्यामध्ये बरेच जण काही आता त्या ओबीसी मध्ये जे नेते आहेत जुने, तर यांची काही एक वाक्यता दिसली नाही. काही म्हणतात की मराठा समाजाला फसवलं आणि काही म्हणतात की ओबीसींना फसवलं. आता त्यामध्ये हितचिंतक भरपूर झाल्यामुळे त्यांनी समाजामध्ये गोंधळ घालून ठेवलेला आहे. आता या गोंधळावर हे त्यामध्ये ते एक सदावर्ते, ते सदावर्ते आता काही कोर्टात जायचं अशा तशा भानगडी त्याच्याही सुरू झालेल्या आहेत. म्हणजे मराठा समाजाला हितचिंतक किती आहेत हे पण मराठा समाजाच्या या पाच महिन्यामध्ये चांगल्यापैकी लक्षात आलेलं आहे. ज्या मराठा समाजाने इतिहास घडवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवून दिलं, म्हणजे मराठा समाज हा क्रांतिकारी समाज आहे.
इतक्या दिवस सर्व समाजाला आरक्षण दिलं, कोणाला सुविधा दिल्या, काय दिल्या, मराठा समाजाच्या कोणत्याही नेत्याने किंवा मराठा समाजाने याबद्दल कुठेही कोणत्याही प्रकारची वाक्प्रचारता केली नाही किंवा विरोध केला नाही की ह्या समाजाला या सवलती का देतात, या समाजाला हे आरक्षण का देतात. मात्र मराठा समाजाला देण्याची वेळ आल्यावर बाकीच्यांची घालमेल सुरू झाली आणि यांनी मराठा समाजाला देऊ नये. आता मराठा समाजाने क्रांतिकारी म्हणजे मराठा समाजामुळेच बाकीचा समाज हा व्यवस्थित आहे. मराठा समाज गावगाड्यात खूप मोठा आहे, सर्व समाजांना मराठा समाज सोबत घेऊन चालतो. कोणत्याही प्रकारची गावगाड्यात कोण काहीही असा विरोध नाही, एकमेकामध्ये काहीच नाही. मात्र जे काय आता ओबीसीचे नेते आहेत, हा विरोध कसा वाढवता येईल, समाजाला कसं पेटवता येईल, उचकावता येईल, असे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आता प्रकाश शेंडगे तर प्रत्येक भाषणामध्ये समाजाला उचकवण्याचं काम करत आहेत, छगन भुजबळही उचकवण्याचं काम करत आहेत. मग यांना यांचे राजकारण करायचं असल्यामुळे ह्या गोष्टी हे करत आहेत. आणि मनोज जरांगे पाटलांनी आजपर्यंतही कोणत्याही समाजाबद्दल अपशब्द काढला नाही, कोणत्या समाजाला विरोधही केला नाही. जे हक्काचं आरक्षण होतं, आज कुणबीच्या नोंदी ह्या इतिहासकालीन आढळत आहेत आणि त्यामधून हे आरक्षण मिळत आहे. मात्र यांची जळफळाट होत आहे, कारण यांना फक्त राजकारणाचा, यांचा राजकारणाशी संबंध आहे. असे हे नेते यांना कुठेतरी राजकीय अडचण निर्माण होईल म्हणून हे फक्त विरोध करत आहेत. आणि त्यामध्ये आता ही अधिसूचना निघली, सर्व सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळेल म्हणून यांची आता घालमेल सुरू होईल. हे एखाद्या वेळेस कोणत्या हरकती सूचना हे कुटाने करतील. आता त्यामधूनही मित्रांनो काय झाले की आता शिंदे समितीला दोन महिन्यांची मुदतवाढ मिळालेली आहे. आता ही मुदतवाढ मिळालेली आहे, आता त्यामध्ये काय करायचंय, बऱ्याच ग्रामीण भागातल्या मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत. आता काही लोकांच्या आढळलेल्या नाहीत. आता पहिल्या टप्प्यामध्ये आढळल्या, नंतर काही लोकांच्या आढळल्या. म्हणजे काही भागामध्ये आता मराठवाड्यात तर सर्वात कमी आढळलेल्या आहेत. आता काही भागामध्ये काय झालं, अगोदर नोंदी आढळल्या आणि म्हणले आता शासनही म्हणलं किंवा ते कार्यालयातले अधिकारी की आमच्याकडे नोंदी नाहीत, हा पुरावा नाही, हे कागदपत्र नाही, आणि नंतर परत तपासणी झाल्या, त्यामध्ये पुन्हा नोंदी आढळल्या. असं कसं होऊ शकतं? त्यामुळे मित्रांनो प्रत्येकाची जबाबदारी आहे, ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या नाहीत. आता कुणबीची नोंद जरी सगळ्या सोयऱ्यांना देऊ म्हणलेत, पण कुणबीची नोंद का महत्त्वाची? कारण कुणबीची स्वतःची नोंद असणं म्हणजे मूळ पुरावा आहे, तुमचं बूड हे ते.
ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या नात्यांच्या शपथपत्रावर आरक्षण मिळेलही, पण स्वतःचा जर आपल्याकडेच कुणबीचा नोंदीचा पुरावा असेल तर तो आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे प्रत्येक ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या नाहीत प्रत्येकानं त्या कार्यालयामध्ये, तहसील असेल, भूमी अभिलेख असेल, कार्यालयामध्ये जाऊन आपली कुणबीची नोंद कशी आढळली ते नमुना तेहतीसमध्ये असो, जन्म नोंद मृत्यू नोंद मध्ये असेल किंवा चौतीस नमुना जो आहे त्यामध्ये असेल, खासरा पाहणीमध्ये असेल, तहसील कार्यालय असो, कोणत्याही ज्या विभागात ज्या ज्या नोंदी आहेत, निजामकालीन असेल, कशी सापडेल त्या पाहण्याचं काम हे प्रत्येकाचं आहे. आणि आता शिंदे समिती सुद्धा पुनर्तपासणी करणार आहे. म्हणून मित्रांनो आपलंही काम आहे. समितीला मुदतवाढ मिळाली मग समितीच बघल, तर तसं आपणही थांबायचं नाही. प्रत्येकानं कार्यालयात जायचं, आपली चौकशी करायची वा नोंद नाही, मग ते एखाद्या वेळेस उत्तर देतात की आमच्याकडे हे दप्तर नाही, ते नमुना नंबर तेहतीसचं नाही, जन्ममृत्यू नोंदीचं नाही, नाही तर तुम्ही शोधा कुठेही, ते आम्हाला काही माहीत नाही, फक्त आम्हाला आमची नोंद दाखवा. कारण ते दप्तर पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की त्यामध्ये नोंद आहे का नाही. वरचीवर तो अधिकारी तुम्हाला सहज सांगेल की नोंद नाही आणि तुम्ही निघता, तर तुमच्याकडे त्याचा काही फायदा होणार नाही. तुमच्याकडे स्वतःची नोंद असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे कोणी आपली प्र नोंद आढळेपर्यंत मिळेपर्यंत थांबायचं नाही मित्रांनो. आणि जरांगे पाटील सुद्धा हा लढा आता आरक्षण मिळालं, सगळे सोयऱ्यांची अधिसूचना आली म्हणजे थांबले असं नाही. आणि नुसती जरांगे पाटलाचीच जबाबदारी नाही, तर सर्व समाजाची ही जबाबदारी आहे की आपल्याला आपल्या नोंदी आढळलेपर्यंत थांबायचं नाही. आपल्या जरी आढळल्या तर आपल्या नातलागांच्या बघायच्या, अशी सर्वांनी एकमेकाला मदत करायची मित्रांनो. आणि जोपर्यंत सर्व समाजाच्या कुणबीच्या नोंदी आढळत नाहीत तोपर्यंत थांबायचं नाही, कारण प्रत्येकाला समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत हे आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला याचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो सर्वांनी प्रत्येकासाठी झगडायचं आहे आणि आरक्षण शंभर टक्के मिळेपर्यंत थांबायचं नाही मित्रांनो. सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि एक लाख मराठा नाही तर एक कोटी मराठा आरक्षणात आला पाहिजे, कोटी कोटीला आरक्षण मिळालं पाहिजे अशी प्रत्येकाने निश्चित भूमिका ठरवा मित्रांनो. आणि आरक्षण मिळालं या भ्रमात थांबू नका, प्रत्येकाच्या नोंदी आढळल्या पाहिजेत एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.